राजकोटमधील शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी आधी अजित पवारांनी माफी मागितलेली होती आणि आता याच प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही माफी मागितली. विरोधकांनी राजकारण करू नये असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. त्यासोबतच सर्व परिस्थितीसह वातावरणाचा अभ्यास करून लवकरात लवकर भव्य दिव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात येणार असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय.
छत्रपती शिवाजी महाराज हे आराध्य दैवत आहे आणि त्यांचा आदर्श घेऊनच, त्यांचा आदर्श ठेवूनच आम्ही राज्याचा कारभार करतोय. त्यामुळे मी त्यांच्यासमोर नतमस्तक होतो आणि विरोधकांना देखील सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी विरोधकांना देखील सुबुद्धी द्यावी आणि हा छत्रपती शिवाजी महाराजांचा रुबाबदार असा पुतळा लवकरात लवकर उभा कसा राहील यासाठी विधायक काय ते तुम्ही या ठिकाणी विरोधकांनी सांगितलं पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे.
Zee 24 taas.